नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की रब्बी पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती संपूर्ण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि हेक्टरी किती रुपये रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आणि कधीपासून वितरण होणार आणि कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर दुसरी विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited, यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विमा खरीप रब्बी हंगामाचा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo general insurance company limited, यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामाचा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर पुढची विमा कंपनी म्हणजेच नंबर 4ची company ICICI Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर पाचवी विमा company Oriental general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर या तीन जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर सहावी विमा company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामाचा 2024चा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा company SBI life general insurance company limited यासुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामाचा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर आठवी विमा कंपनी आहे United India general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला विमा कंपनीकडे क्लेम दाखल केलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपला जे काही हरभरा आहे, हरभऱ्याचा आणि गव्हाचा ज्या ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम दाखल केला होता अशा शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचे जिल्हे आहेत अकोला, धाराशिव आणि हिंगोली यासुद्धा जिल्ह्यामध्ये हरभरा या पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला आहे अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हरभरा आणि गहू आणि रब्बीची ज्वारी या सर्व पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम नुकसानीपोटी दाखल केलेला होता याच्यापैकी 80 ते 70, 70 ते 80% शेतकऱ्यांचे विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम पात्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नाशिक, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि सोलापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर यवतमाळ आणि अमरावती याही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होऊ शकतो. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा रब्बी पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले त्या सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम पात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे रब्बी 2024चा. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीपाची रब्बीची ज्वारी, याचबरोबर हरभरा, याचबरोबर आपला गहू रब्बीचा या सर्व पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम विमा कंपनीकडे दाखल केला होता अशा सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हरभरा असेल किंवा रब्बीचे जे काही इतर पिकं आहेत ज्या शेतकऱ्यांनी आपला विमा भरला होता अशा सर्व पिकाचा क्लेम ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे क्लेम पात्र होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर या 16 ते 17 जिल्ह्यापैकी भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. आणि आता हे वाटप कधी होणार हे तुम्हाला सांगतो. मित्रांनो रब्बी हंगाम 2024चं या 9 विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदान वितरित झाल्याबरोबर ह्या सर्व विम्याचं खरीप रब्बी हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.